आंतरराष्ट्रीय बाजारात भारतीय कांद्याची विश्वासार्हता डळमळीत झाली आहे, कारण कांदा निर्यातीत गेल्या 8 महिन्यात सुमारे 526 कोटी रुपयांची घट झाली आहे. निर्यात धोरणातील अस्थिरतेचा भारताला मोठा फटका बसलाय. कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यापारी तसंच निर्यातदार सध्या चिंतेत आहेत. एप्रिल ते नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये आकडेवारी समोर आली आहे. या 8 महिन्यात कांदा निर्यातीमधून 2137 कोटींचं परकीय चलन प्राप्त झालंय. मात्र मागील वर्षी याच कालावधीमध्ये 2663 कोटींची कमाई झाली होती. निर्यातीत जवळपास 20% घसरण झाली आहे. वारंवार निर्यात बंदी आणि MEP बदलांमुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत संभ्रम निर्माण झालाय आणि त्याचाच फटका कांदा निर्यातदारांना बसतोय. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक भारत दिघोळे आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. भारतजी, तुमचं पुढारी न्यूजमध्ये स्वागत. कांदा उत्पादक जो आहे त्याला मोठा फटका बसलेला आहे, त्यामागची नेमकी कारणं काय काय असू शकतात?
नक्कीच. सर्वात प्रथम pudhari news चॅनलचा आम्ही महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने अभिनंदन करतो की तुम्ही हा महत्वाचा विषय आपल्या वृत्तात घेतलेला आहे. मुळामध्ये बघा की आपला देश हा कांद्याचा मोठा उत्पादक देश आहे. सर्वाधिक कांदा देशामध्ये महाराष्ट्रात पिकतो आणि हा कांदा पिकवणारा जो शेतकरी आहे याच्या दरवर्षीची जर मुख्य समस्या असेल तर केंद्र सरकारच्या हस्तक्षेपामुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना सातत्याने आपला कांदा हा उत्पादन खर्चापेक्षा कमी दरात विकण्याची वेळ येते. आपला देश इतका कांद्यामध्ये उत्पादनात सक्षम असताना देशातील केंद्रातील सरकार जास्तीत जास्त विदेशात कांदा निर्यात होण्यासाठी कायमस्वरूपी जोपर्यंत धोरण निर्माण करत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांवरती ही कर्जबाजारी होण्याची आणि स्वस्तात आपला कांदा विकण्याची वेळ ही कायम येत राहणार आहे. आणि याला सर्वाधिक जबाबदार केंद्र सरकार जरी असलं तरी दुर्दैवाने म्हणा काही म्हणा शेतकऱ्यांच्या विरोधी पक्ष जे आहेत ते पण इतक्या ताकदीने शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती केंद्र सरकारवर तुटून पडत नाही, हा आमचा शेतकऱ्यांचा आक्षेप आहे. आता जो आपण उल्लेख केला की निर्यातीचे आकडे हे कमालीचे घटलेले आहे आणि जे परकीय चलन हजारो कोटींचं जे भारतामध्ये यायला हवं होतं ते येत नाही, याचा थेट फटका शेतकऱ्यांना आणि साहजिकच व्यापारी आणि इतर घटकांना बसतोय. आमचं कांदा उत्पादक संघटनेचं सरळ म्हणणं असं आहे की तुम्ही देशाला एकूण दरवर्षी किती कांदा लागतो याची आकडेवारी सरकारने जाहीर करावी. त्याच्यापेक्षा अधिकचा जो कांदा उत्पादित होईल हा कांदा सरळ विदेशात जाण्यासाठी सरकारने परवानगी द्यावी. परंतु वारंवार ग्राहकांना खुश करण्यासाठी किंवा मतांचं राजकारण करण्यासाठी सातत्याने कांद्याची निर्यात बंदी असेल, कांद्यावरती निर्यात शुल्क असेल, कांद्याचं किमान निर्यात मूल्य असेल किंवा वेळप्रसंगी कांद्याच्या साठ्यावरती जो काही बंधनं घातले जातात, स्टॉक लिमिट केलं जातं, हा वेगवेगळे मार्ग अवलंबून कांद्याच्या उत्पादक शेतकऱ्यांना सातत्याने आर्थिक नुकसानीत टाकलं जातं. याच्यावरती देशातील ग्राहकांना माफक दरात कांदा उपलब्ध करून द्यायला शेतकरी सक्षम आहे, परंतु सरकारने कुठल्या प्रकारचा हस्तक्षेप यामध्ये करू नये. आज जर बघायला आपण तर संपूर्ण 2025 सालामध्ये शेतकऱ्यांनी कांदा 5 रुपये ते 8 रुपये या प्रति किलो दराने विकला आहे, जिथं आमचा उत्पादन खर्च 20-22 रुपये येत आहे.
आता जर 2026 लागले, फेब्रुवारी महिना आता अर्ध्यावरती आला आहे, अजूनही आम्ही आमचा कांदा 700-800 हजार रुपये प्रति क्विंटलने विकतोय आणि सातत्याने जर कांदा आम्ही तोट्यातच विकत राहायचा, सरकार मात्र भाव वाढले तेव्हा ऍक्शन मध्ये येणार, निर्यात बंदी करणार, विविध बंधनं घालणार आणि भाव जेव्हा जेव्हा पडतात तेव्हा सरकार मात्र गायब होणार आणि शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार. हीच नीती आहे, हीच रणनीती आखून केंद्र सरकार शेतकऱ्यांना देशोधडीला लावत आहे. याच्यावरती सक्षमपणाने उपाययोजना करायच्या असतील तर देशातील कांदा जास्तीत जास्त निर्यात होणे, परकीय चलन आपल्या देशाला मिळवणे आणि देशातील ग्राहकांनी
नक्कीच भारतजी, पण सध्या आपल्या राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जो दर आहे, ज्या दरानं कांदा विकला जातोय किंवा त्याची निर्यात होते, देशांतर्गत पण सध्या कांद्याच्या दरात बरेचसे चढ उतार पाहायला मिळतात, त्याचा शेतकऱ्यांना कशा प्रकारे फटका बसतोय?
नाही, यामध्ये जर आपण बघाल कुठल्याही प्रकारे देशामध्ये जो कांदा आहे आता तो एक्सेस आहे असं कुठेतरी दाखवलं जातंय. पण आमचं म्हणणं असं आहे, देशात जर अधिकचा कांदा उत्पादन झालाय तर केंद्र सरकारसाठी, देशातल्या ग्राहकांसाठी आनंदाची बातमी. परंतु देशातल्या ग्राहकांचा आता जे अलीकडच्या काही वर्षांमध्ये आर्थिक सक्षमता ज्या पद्धतीने वाढलेली आहे त्यानुसार देशातल्या ग्राहकांनी 40-50 रुपये किलोचा कांदा वर्षातील कुठल्याही दिवशी खरेदी करणं हे काय आता ग्राहकांसाठी मोठं नुकसानीच ठरणार नाही. परंतु आमचा कांदा 8 ते 10 रुपये, 5 रुपये, 7 रुपये किलोने घ्यायचा आणि तो कांदा इकडं वेगवेगळ्या शहरांमध्ये जर वेगळ्या दराने विकला जात असेल, याची जबाबदारी सर्वस्वी केंद्र सरकारची आहे, त्या त्या राज्यातील सरकारची.
बरोबर, सरकारची जबाबदारी आहेच भारतजी, त्याच्यामुळे अर्थातच त्याचा फटका कुठेतरी आता शेतकऱ्यांना बसताना दिसतोय. अवघ्या काही दरात त्यांच्या कांद्याची विक्री होतीये, त्याच्यामुळे त्यांच्यावरती आता बराचसा भार, आर्थिक भार त्यांना सहन करावा लागतोय. त्यामुळे आता निर्यात कमी झाली आहे, त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. याच्यावरती सोल्युशन काय, उपाय काय हे सरकारनं काढणं गरजेचं आहे. धन्यवाद, तुम्ही तुमची प्रतिक्रिया मांडली pudhari news त्यासाठी.